गोवंश हत्या कायद्यातून जर्सी गाईला वगळण्यात यावी दुधाला योग्य भाव मिळावा तसेच कथित बोगस गोरक्षकांवर कडक कारवाई करण्यात यावी या मागण्यांसाठी उद्या मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फलटण तहसील कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय सागरभाऊ खोत यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या गोठ्यांना भेट देऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या गोवंश हत्या कायद्यामध्ये सुधारणा न झाल्यास दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं बंड पुकारेल ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकरी आज गोरक्षकांच्या दहशतीमुळे उपजीविकेच्या प्रश्नात अडकलेला आहे सरकारने तात्काळ तोडगा काढला नाही तर गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा त्यांनी दिला आहे हा मोर्चा आमदार सदाभाऊ खोत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेश अध्यक्ष सागरभाऊ खोत यांच्या अध्यक्षतेखाली निघणार असून शेतकरी प्रचंड संख्येने येणार आहेत बघा आम्ही इथं शेतकऱ्यांच्या आज एका गोट्यावरती भेट घेतली आहे त्यांचा आमचा दौरा चालू आहे आज त्यानिमित्तानं आलो असता योगायोगाने एका गोट्यावरती एक गई नुकतीच रॅली आणि त्या गळीला पाडा झाला आहे तर त्यांच्या बाबतीत एक किस्सा घडला आहे पाठीमागे कारण आम्ही ह्याच्यासाठीच आवाज उठवला आहे की बाबा शेतकऱ्यांना ही पाडं काय करायचं परंतु पाकडस झालेल्या जरशी गाया काय करायच्यात बिनदुधाच्या पाकड होणाऱ्या मशीनचं काय करायचं आज जो सर्वसामान्य शेतकऱ्याला व्यापारी त्याची जनावर नेत नसल्यामुळं गोरक्षकांच्यामुळे ठराविक भोगस गोरक्षकांच्या दबावामुळे भीतीमुळे व्यापारी जो जनावर नेत नाहीत त्यामुळे शेतकऱ्यांना किती वेदना होत आहेत आणि पाठीमागत नाही यांची एक गई मागच्या पंधरा दिवसात ती व्याय तिचा पण एक अनुभव होते की साज आपल्या समोर सांगणार काय झालं दादा त्यावेळेस झाला दा होता कोणता आम्ही महिनाभर सांभाळला पण त्याला रोजचं तीन लिटर चार लिटर दूध लागायला लागलं खर्च म्हणजे मोफारच खर्च त्याचा करायला लागला परत तो आम्ही गोशाळेत सोडायला गेलो खर्च आता दीड दीड हजार रुपये भाडं लागलं ती राजाड्याला नेऊन सोडायला पण परत ती म्हणजे एवढा अंडा आहे ती अंडा आहे परत काय आणू नका परत काय आणू नका म्हणजे तुमचं असं मत आहे की बघा शेतकऱ्याला वाटतं की परत हे पाडा नका म्हणतात मग बाहेरही कुठं रस्त्याकडला टाकलं तर त्याला कुत्री खातात थोडी विदारक अवस्था या महाराष्ट्रामध्ये होते आज तुमचा एक जनावरांचा गोष्ट आहे तुम्हाला एखादी जरशी गाय ज्यावेळी भाकड होते दूध द्यायची बंद होते त्यावेळी तुम्ही तिला विकता का विकत नाही आम्ही पासकडं झाल्यावर तिला विकावीच लागते मोकळे ठेवून काय फार वाटते आपल्याला त्याचा खर्च मेंटेनन्स पण निघणार नाही ती वी वीस लिटरच खाणार आणि एक लिटर दूध देणार काय त्यात ना प्रॉफिट राहणार आहे आपल्याला बरोबर त्यामुळं आमचं म्हणणं आहे की ही ज्या परत जर्शी गया म्हशी भाकड होतात त्यांचा व्यापार चालू झाला पाहिजे आणि उगीच व्यापाऱ्यांच्या गाड्या अडवू नका नाहीतर येणाऱ्या काळात शेतकऱ्याची एक मोठी अडचण आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये बघायला लागेल आज ह्या गोट्यामध्ये जवळपास किती काही आहे टोटल तुमच्या जवळपास दहा काही आणि चार कालवर तेरा येते टोटल तेरा जनावर आहेत आता तुम्हाला वाटतंय का की ह्या गोहत्याबंदीमुळे व्यापाऱ्यांनी जर व्यापार न्यायचा बंद केला आपली जनावर गोट्यातला न्यायची बंद केली किंवा पाडून दारामध्ये नेली तर खरंच शेतकऱ्यांचं नुकसान होईल या दोन व्यवसायाला भविष्यात अडचण येऊ शकते शंभर टक्के अडचण येऊ शकते कारण जरी बाकड जनावरं जर अशी सांभाळायची किंवा ही कोणतं जर दुसरीकडं सोडून द्यायची मंडळ तर नागरिकांना त्रास आहे त्याचा बरोबर बरोबर त्यामुळे तुमचं म्हणणं आहे की भविष्याच्या काळामध्ये भाकड जनावरं ही झालेली गेली पाहिजेत तरच ते जनावर विकून आपल्याला दुसरं नवीन जनावर आपल्या पोट्यामध्ये चांगली गाय जर्शी आपण आणू शकतो बरोबर नाही दुसरी सांभाळू शकतो आपल्या जिथं देशी एखादं काय आहे का देशी जनावर गाई वगैरे किंवा देशी देशी आपल्याकडे अर्थ तर नाही ठीक आहे देशी नाही पूर्ण तुमचा हा सगळा पोटा जर्शी गाई आमचा ही तर ही एक व्यथा शेतकऱ्यांना आपल्या मधल्या शेतकऱ्यानं गायकवाड म्हणून त्यांचं नाव आहे त्यांनी मांडले आज आम्ही त्यानिमित्तानं सगळ्या भागात फिरत असताना त्यांच्या घरी आल्यानंतर हा विषय आमचा आत्ता जो गोहत्याबंदीच्या कायद्याच्या सुधारणेसाठी आणि ठराविक बोगस गोरक्षकांच्यामुळे होणारा नाहक त्रास शेतकऱ्यांपर्यंत कसा पोचलाय ह्या गोष्टीसाठी आज आम्ही त्या भागात फिरत असताना आम्हाला ही विदारक चित्र आज या कोट्यामध्ये जाणवलं ती व्यथा आम्ही महाराष्ट्र सरकारला आपल्या या माध्यमातनं खरंच पोहोचवतोय की भविष्याच्या काळामध्ये ही गोष्ट निश्चितपणे थांबली पाहिजे तुम्ही जे ठराविक स्वतःला गोरक्षक बोगस म्हणतात त्यांना बोगस आहेत पण ते गोरक्षक म्हणतात त्यांना तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आवर घालावा थांबवावं नाहीतर महाराष्ट्रातला दुग्ध उत्पादक शेतकरी ह्याच्यामुळे भविष्यामध्ये खूप अडचणी देऊ शकतो आणि एक मोठं बंड येणाऱ्या काळामध्ये ह्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्याकडून घडू शकतं ते घडवायचं नसेल तर आमची एक विनंती आहे की जो आजपर्यंतचा जो व्यापार चालत आला तो सुरळीतपणे जर्सी गायांचा मशीनचा व्यापार चालावा देशी गाई तिला शेतकरी विकत नाही देशी गाय जर विकताना कोण सापडलं कोण व्यापारी सापडला तर त्याच्यावरती मात्र निश्चित कारवाई करा अशी शेतकरी म्हणून आमची मागणी आहे बरोबर का बरोबर देशी गाय विकणं योग्य आहे का नाही त्याचा बाजार करणं योग्य आहे का नाही ती आमची गोमाता आहे पण जर्शी गाय ही आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नासाठी इंग्लंड इंग्लंडमधन तयार करून आणलेली ही एक खऱ्या अर्थान होस्टन जातीच एक वेगळं वाण आहे त्याच्यामुळे तुम्ही त्याचा विचार कराल अशी मी विनंती करतो धन्यवाद दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल